News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी 6 जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण 5,00,060 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नगर शहरातील झेंडीगेट परिसरात काही गोवंशीय जनावरांना डांबून ठेवून त्यांची कत्तल केली जात आहे, अशी गुप्त माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना मिळाली. या माहितीच्या आधारे चंद्रशेखर यादव यांनी गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांना खात्री करून छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाने तात्काळ झेंडीगेट येथे शोध घेतला असता एका बंद दरवाजा असलेल्या घरातून काहीतरी तोडल्याचा आवाज आल्यानं पाहणी केली, तर त्या खोलीमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल केलेले अंदाजे 2000 किलो गोमांस दिसून आले. त्याच परिसरात आणखी शोध घेतला असता शाळा क्रमांक 4 जवळ मागील बाजूस अंधारात एकूण 8 गोवंशीय जनावरे आढळून आली. असा एकूण 5,60,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर ठिकाणी कत्तल करणारे फैजल असलम शेख, राशीद इलियास कुरेशी, ओवेस राशीद शेख, रहमुद्दीन मेहबूब कुरेशी, मुसावीर युनुस कुरेशी आणि मोहम्मद नाझीर अहमद कुरेशी यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर भादवी कलम 269 महाराष्ट्र प्राणी रक्षा अधिनियम सन 1995चे सुधारित सन 2015चे कलम 5 क 9 अ सह प्राणी क्लेश प्रतिबंधक अधिनियम सन 1960चे कलम 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Chandrashekhar Yadav, police head constable Tanveer Shaikh, police head constable Ganesh Dhotre, police head constable Yogesh Bhingardive, police constable Sandeep Thorat, police constable Somnath Raut, police constable Amol Gadhe, police head constable Inamdar, police constable Sujay Hiwale, police Naik Salim Shaikh, police constable Atul Kajale, police constable Abhay Kadam यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.